आपल्या संस्कृतीमध्ये सण हे केवळ आनंदोत्सव नाहीत, तर आपल्याला कर्तव्याची जाणीव करून देणारे आहेत. ज्यांनी आपल्याला घडवलं, वाढवलं, परिपूर्णतेकडे नेलं अशांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथाही आपल्या संस्कृतीत आहे. अशा दिवसांपैकीच एक अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरु हा ब्रह्मा, गुरु हा विष्णू, गुरु हा महादेव म्हणजेच साक्षात परब्रह्मच आहे. अशा या गुरुला माझे वंदन असो. भारतीय संस्कृतीत आपल्या जीवनात गुरुचे महत्त्व किती आहे हेच हा श्लोक दर्शवतो. अशा गुरूंना वंदन करायचा, पूजायचा दिवस म्हणजे आषाढी शुद्ध पौर्णिमा अर्थात गुरुपौर्णिमा. हा दिवस वेदव्यासांचा जन्मदिवस म्हणूनही मानला जातो. गुरुपरंपरेतील आद्य गुरु होण्याचं भाग्य महर्षी वेदव्यासांना लाभलं. महर्षी व्यासांनी महाभारत या अद्वितीय ग्रंथाचं लेखन करून कीर्ती मिळवली. आपण ज्यांच्याकडून शिकतो, एखादा गुण घेतो तो आपला गुरु. जे गुरु आपल्याला ज्ञान देतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता, आदर, श्रद्धा, भक्ती व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. आपला सर्वांगीण विकास व्हावा या उदात्त हेतूने उच्च संस्काराचे शिक्षण देणाऱ्या श्रेष्ठ गुरूंची अंतःकरणाने पूजा करून त्यांच्याविषयी आदरभाव व्यक्त करणे हे गुरुपौर्णिमा ह्या दिवसाचे वैशिष्ट्य. या उदात्त भावनेतूनच आबासाहेब अत्रे दिनप्रशालेतील विद्यार्थ्यांनी आपल्याला ज्ञान, माहिती देणाऱ्या ग्रंथांचे, पुस्तकांचे बालसाहित्यकार इंदिरा अत्रे वाचन कक्षामध्ये पूजन केले. तसेच समाजातील मान्यवर ग्रंथप्रेमींना भेटून त्यांच्याकडून स्वहस्ताक्षरात स्वाक्षरीसह लिहून घेतलेले ग्रंथ तसेच वाचनविषयक संदेश सर्वांसमोर सादर करून यंदाची गुरुपौर्णिमा साजरी केली.
कै. सुमित्रा भावे यांनी म्हटलेले आहे की, ग्रंथ हे आजीबाईच्या बटव्यासारखे असतात. तुमचा त्यावर विश्वास असला की नेमक्या वेळी त्यातून नेमकं औषध निघतं आणि आपल्या मनाचं पोषण करतं.
दुराई म्हणजेच श्री श्रीकांत बोजेवार म्हणतात, सोशल मीडिया आणि डिजिटल माध्यमांच्या गर्दीत पुस्तकांचे महत्त्व अधिकच वाढले आहे. ज्ञान आणि माहिती यातील फरक समजून घ्यायचा असेल तर ग्रंथ वाचनाला पर्याय नाही.
तर विजया वाड म्हणतात, ग्रंथासारखा विश्वासू गुरु जगात नाही. वाचनासारखे सौख्य जगात दुसऱ्या गोष्टीत नाही. ग्रंथ वाचा म्हणजे बुद्धीचा विकास अन ज्ञानाचा प्रकाश, म्हणून वाचा.
संगीता बर्वे यांना वाटते, वाचनामुळे आपल्या जगण्यातील संदर्भांची काही वेळा अचानक उकल होते, उत्तर सापडल्यासारखे वाटते. वैचारिक प्रगल्भता, परिपक्वता वाढत जाते, अनुभव कळतात, आपले जग विस्तारल्यासारखे वाटते.
ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. रघुनाथ माशेलकर आपल्या संदेशात म्हणतात, ग्रंथ हे केवळ शब्दसंपदा वाढवण्याचे साधन नसून ते ज्ञानवृद्धीचे, नवीन कल्पनानिर्मितीचे, आशा आकांक्षांचे क्षितिज निर्माण करणारे साधन आहे. वाचनाचा छंद जोपासून आपले जीवन समृद्ध व परिपूर्ण करा.
श्रेष्ठ साहित्यिक डॉ. न. म. जोशी म्हणतात, ग्रंथाच्या संगतीमुळे जाणीव समृद्ध आणि विस्तृत होत जातात. स्वतःमधील सुप्त गुण व अनुगुणांची स्वच्छ जाणीव होते.
लेखक अनुवादक विजय पाडळकर यांनी म्हटले आहे की, ग्रंथ हे नावेसारखे असतात. अद्याप न पाहिलेल्या सुदूरच्या अज्ञात किनाऱ्यांवर ते आपल्याला घेऊन जातात. हे किनारे कधी बाह्य जगात असतात तर कधी आपल्या मनातच.
ज्येष्ठ शास्त्रज्ञ डॉ. विजय भटकर म्हणतात, जेव्हा मी माझ्या जीवनाचे मागे वळून अवलोकन करतो तेव्हा मला भावलेले ग्रंथच माझे खरे गुरु म्हणून माझ्यासमोर येतात व माझे ग्रंथालय माझे खरे गुरुकुल म्हणून समोर येते.
अभिनेते दिलीप प्रभावळकर यांनी आपल्या भावना व्यक्त करताना, मला नेहमीच वाटते, ग्रंथ हा तुमचा जीवाभावाचा साथीच आहे. त्याच्याशी सलगी करावी, वाचत राहावे.
साहित्यकार शकुंतला फडणीस यांनी उत्तम पुस्तके म्हणजे तुमचे केवळ मित्र नसतात, तर ते तुमचे मार्गदर्शक आणि गुरुही असतात. ग्रंथाच्या वाचनाने माणसाचं मनोबल वाढते,
ग्रंथांवरची मंगेश पाडगावकर यांची कविता आता म्हणूया. ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती, ग्रंथ उजळती अज्ञानाच्या अंधाराच्या राती, या ग्रंथाच्या तेजामधुनी जन्मा येते क्रांती, ग्रंथ शिकविती माणुसकी आण, ग्रंथ शिकविती शांती, निराश जीवा धीर देऊनी पुढे घेऊनी आली, ग्रंथ आमुचे साथी, ग्रंथ आमुच्या हाती.
किती अफाट आहे, जगणं किती विस्मयकारक आहे, ते सगळं आपण एका जगण्यातून अनुभवू शकत नाही. पण त्यातले अनेक अनुभव आपण ग्रंथवाचनातून जगू शकतो, असे दिग्दर्शिका प्रतिमा कुलकर्णी यांना वाटते.